और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ. Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में. एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए. Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में.
ये कोण आहे? पोलीस स्टेशनचा झाटा घेतो का लवडे भिकारी? भिकारी, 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 अरे भिकारी, अरे भिकारी, पाचशे रुपये लेतो तू.
तुला देतो बरं. थांब. तुला लंडत देतो.
तेरे को देतो तरी माको तू
तुझ्या आईला दे माझ्या.
तुझ्या तेरी माँ की चूत.
ए, पोलीस स्टेशनला घ्या ना तुम्ही. कोण ड्रायव्हर ना ना हे काय असं चालतं का?
पोलीस स्टेशनला
फालतूगिरी.
फुकटला हात उचलला. मागापासून मी सांग.
कल्याण कोर्टाच्या बाहेर उभ्या असलेल्या पोलिसांच्या गाडीत पोलिसांनाच मारहाण केल्याप्रकरणी चौघांवर कल्याणच्या महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुरुवारी वेगवेगळ्या गुन्ह्यातील आरोपींना कल्याण न्यायालयात हजर करण्यासाठी सेंट्रल पोलीस कैदी पार्टीकरिता पोलीस कर्मचारी वाहनासह नेमण्यात आली होती. आरोपींना कल्याण न्यायालयात हजर करण्यासाठी आले असता दुपारी पावणे दोन वाजताच्या सुमारास कोर्टाच्या पार्किंगमधील सरकारी पोलीस वाहन क्रमांक एम एच बारा एक्स क्यू सहा आठ पाच पाच हे पार्क केलेले असताना या वाहनामध्ये आरोपी व पोलीस बसलेले होते. त्या वाहनातील आरोपी आकाश वाल्मिकी, गणेश उर्फ शालू मरोठिया, योगिंदर उर्फ भोलू मरोठिया, विवेक यादव, सध्या सर्व राहणार आधारवाडी जेल कल्याण पश्चिम यांना कैदी पार्टीच्या गाडीत जागा नसल्यानं तुम्ही सर्वजण पाठीमागे जाऊन बसून घ्या असं पोलीस नाईक किशोर पेटारे यांनी आरोपींना बोलल्याचा राग आला. या रागातून त्यांना शिवीगाळी, धक्काबुक्की करून तसेच युनिफॉर्मची कॉलर पकडून आरोपी यांनी दमदाटी करून पोना पटारे यांच्या हातावर, चेहऱ्यावर हाताचे चापटीने व ठोशाबुक्क्यांनी मारहाण करून पाठीमागून त्यांच्या चेहऱ्याचे उजव्या बाजूस जेवणाची कॅरी बॅग आरोपी नंबर एक याने जोरात फेकून मारली. त्यामुळे त्यांच्या उजव्या बाजूच्या कानास मार लागल्यानं व सरकारी कर्तव्य करत असताना ते सरकारी कर्तव्य बजावू नये व त्यापासून परावृत्त करण्यासाठी त्यांच्यावर हल्ला केला म्हणून त्यांच्याविरुद्ध पोलीस नाईक किशोर पेटारे यांनी तक्रार दिल्यानं महात्मा फुले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद पाटील हे करतायत. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.